श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवंताच्या दिव्य अवतारांच्या कथा सांगत होते. हे ऐकून राजा परीक्षितीचं मन भगवंताच्या चरणकमलांवरती भक्ती, ज्ञान, वैराग्ययुक्त अवस्थेने स्थिर व्हायला लागलं. जेव्हा मन भगवंताच्या चरणांवरती स्थिर होतंय त्या अवस्थेमध्ये राजा एक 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 आणखीन कथा महाराजांना विचारतोय. राजा म्हणतोय, मन्वंतरानि सर्वाणि त्वयोक्तानि श्रुतानि मे वीर्याण्यनन्तवीर्यस्य हरेस्तत्र कृतानि च. भगवन, गुरुदेव, सर्व मन्वंतर आणि त्यात अनंत शक्तिशाली भगवंतांनी केलेल्या चरित्रांचं आपण वर्णन करताय. मी ऐकतोय, माझं मन प्रसन्न होतंय. मागील कल्पाच्या शेवटी द्रविड देशाचा राजा राजर्षी सत्यव्रत भगवंताची सेवा करून ज्ञानप्राप्ती करून तोच या कल्पामध्ये वैवस्वत मनु झाला. आपण त्याचे आणि इक्ष्वाकू आदी राजांच्या झालेल्या पुत्रांचे सुद्धा वर्णन केलेत. ब्रह्मन तेषां वंश पृथक ब्रह्मन वंशानुचरितानि च कीर्तयस्व महाभाग नित्यं शुश्रूषतान् हिनः. आता आपण त्याचे वंश आणि त्याच्या वंशातील राजांचं चरित्र वेगवेगळं वर्णन करून मला सांगा. महाभाग, हे ऐकण्याची आम्हाला नेहमीच उत्सुकता आहे. वैवस्वत मनूच्या वंशामध्ये होऊन गेलेल्या सध्याच्या आणि पुढे होणाऱ्या सर्व पवित्र कीर्ती पुरुषांच्या पराक्रमांचं वर्णन मला ऐकायची इच्छा आहे. सूत म्हणतात, एवं परीक्षिता राज्ञा सदसी ब्रह्मवादिनाम. वेद जाणणाऱ्या ऋषींच्या सभेमध्ये राजा परीक्षितेने अशी इच्छा जेव्हा व्यक्त केली तेव्हा धर्माचे परममर्मज्ञ असणारे भगवान शुकाचार्य म्हणाले, राजा, श्रूयतां मानवो वंश प्राचुर्येण परं तपः न शक्यते विस्तरतो वक्तुं वर्षशतैरपि. राजा, मनुवंशाचं वर्णन तू थोडक्यात ऐक. शेकडो वर्षांमध्ये सुद्धा त्याचं विस्तारपूर्वक वर्णन करता येणार नाही, एवढे पराक्रमी राजे या वंशामध्ये झाले. जे परमपुरुष परमात्मा लहान मोठ्या सर्व प्राण्यांचे आत्मा आहेत. प्रलयाच्या वेळेला फक्त तेच होते. त्यावेळेला हे विश्व आणखीन काहीही नव्हतं. राजा, त्यांच्या नाभीतून एक सुवर्णमय कमलकळी प्रगट झाली. त्यातच चतुर्मुख ब्रह्मदेवांचा आविर्भाव झाला. ब्रह्मदेवांच्या मनापासून मरीची झाले आणि त्यांचे पुत्र कश्यप. त्यांना दक्षकन्या अदितीपासून विवस्वान म्हणजे सूर्य हा पुत्र झाला. विवस्वानाच्या संज्ञा नामक पत्नीपासून श्राद्धदेव मनूचा जन्म झाला. परीक्षिता, संयमी राजा श्राद्धदेवाला श्रद्धेपासून 10 पुत्र झाले. इक्ष्वाकू, नृग, शर्याती, दिष्ट, धृष्ट, करुष, नरिष्यंत, पृषध्र, नभग आणि कवी. प्रथम वैवस्वत मनूला पुत्र नव्हता, म्हणून त्यावेळेला समर्थ भगवान वशिष्ठांनी संतान प्राप्तीसाठी त्याच्याकडून मित्रावरुण देवतेचा यज्ञ करून घेतला. फक्त दूध पिऊन राहणाऱ्या वैवस्वत मनूची धर्मपत्नी श्रद्धेने होत्याकडे जाऊन मला कन्या व्हावी अशी यज्ञाच्या आरंभी प्रार्थना केली. तेव्हा अध्वर्यूच्या प्रेरणेने होता बनलेल्या ब्राह्मणाने श्रद्धेने जे सांगितलं होते त्याची आठवण ठेवून एकाग्रचित्ताने वषटकाराचा उच्चार करीत कन्या व्हावी यासाठी यज्ञकुंडामध्ये आहुती दिली. होत्याने अशा प्रकारे विपरीत कर्म केल्यामुळे इला नावाची कन्या झाली. तिला पाहून मनूला वाईट वाटलं आणि तो गुरु वशिष्ठांना म्हणाला, भगवन, आपण मंत्रवेत्ते आहात. आपले कर्म असे विपरीत फल देणारे कस काय? अहो, हे फार वाईट झाले. वैदिक मंत्राचे असे विपरीत फळ असता कामा नये. आपल्याला मंत्रज्ञान पूर्ण आहे. आपण जितेंद्रिय सुद्धा आहात. त्याचबरोबर तपश्चर्येने निष्पाप सुद्धा झालेले आहात. देवांनी असत्य बोलावे त्याप्रमाणे आपल्या संकल्पाचा हा उलटा परिणाम कसा झाला? परीक्षिता, आमचे वृद्ध प्रपितामह महर्षी वशिष्ठांनी त्याचे हे म्हणणे ऐकून ओळखले की होत्याने विपरीत संकल्प केला होता. म्हणून ते वैवस्वत मनूला म्हणाले, राजन, तुझ्या होत्याच्या विपरीत संकल्पानेच आमचा संकल्प योग्य रीतीने पूर्ण झाला नाही, तरीसुद्धा माझ्या तपाच्या प्रभावाने मी तुला श्रेष्ठ पुत्र देईल. राजा, परम यशस्वी महर्षी वशिष्ठांनी असा निश्चय करून त्या इला नावाच्या कन्येलाच पुरुष बनविण्यासाठी भगवान नारायणांची स्तुती केली.
तस्मै कामवरं तुष्टो भगवान हरिरीश्वरः ददाविलाभवत्तेन सुद्युम्नः पुरुषर्षभः. सर्वशक्तिमान भगवान श्रीहरींनी संतुष्ट होऊन त्यांना मागितलेला वर दिला. त्यामुळे ती कन्याच सुद्युम्न नावाचा श्रेष्ठ पुत्र झाली. महाराज, स एकदा महाराज विचरन् मृगयां वने वृतः कतिपयामात्यै रश्वमारुद्य सैंधवम. महाराज, सुद्युम्न एकदा शिकार करण्यासाठी सिंधू देशाच्या घोड्यावर स्वार होऊन काही मंत्र्यांसह वनामध्ये गेले. वीर सुद्युम्न कवच अंगावर घालून आणि हातात सुंदर धनुष्य तसेच एक अत्यंत अद्भुत बाण घेऊन हरिणांच्या पाठलाग करीत उत्तर दिशेकडे पुष्कळ लांब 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 गेले. शेवटी सुद्युम्न मेरू पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या एका वनामध्ये गेले. त्या वनामध्ये भगवान शंकर पार्वतीसह विहार करीत असतात. त्या वनामध्ये राजा गेला. राजा, तस्मिन् प्रविष्ट एवासौ सुद्युम्नः परवीरः अपश्यत् स्त्रियमात्मान मश्वंच वडवान नृप. त्यात प्रवेश करताच वीरवर सुद्युम्नाला आपण स्त्री झालो असून घोडाच घोडी झाली आहे असं दिसलं. त्याबरोबर त्याचा सेवकवर्ग सुद्धा स्वतःला स्त्री रूपात पाहून उदासपणे एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागला. परीक्षित म्हणाला, महाराज, कथमेवं गुणो देश केन वा भगवन् कृतः प्रश्नमेनं समाचक्ष्व परं कौतूहलं हिनः. महाराज, त्या जागी असा विचित्र प्रकार अचानक कसं काय घडला? ती जागा अशी कोणी केली? आपण आमच्या या सर्व प्रश्नांचे उत्तर द्यावे, कारण आम्हाला हे सगळं ऐकून अतिशय कुतूहल वाटतंय. शुकाचार्य म्हणतात, राजा, एकदा गिरीशं दृष्टु मृषयस्तत्र सुव्रताः दिशो वितिमिराभासा कुर्वन्तः समुपागमन. एके दिवशी भगवान महादेवांचे दर्शन घेण्यासाठी व्रतस्थ ऋषी आपल्या तेजाने दिशांचा अंधार नाहीसा करीत त्या वनामध्ये गेले. त्यावेळेला जगदंबेची स्वारी भगवंताच्या मांडीवर बसलेली होती. खांद्यावरचं वस्त्र थोडंसं खाली घसरलेलं होतं. ऋषींना आलेलं पाहिलं आणि अत्यंत लज्जित होऊन ताबडतोब भगवान महादेवांच्या मांडीवरून जगदंबा उठली आणि तिने आपलं वस्त्र सावरलं. ऋषीसुद्धा गौरीशंकर यावेळी विहार करीत आहे असं पाहून तिथून मागे फिरून नरनारायणांच्या आश्रमाकडे निघून गेले. त्याच वेळेला भगवान महादेव आपल्या प्रियेला प्रसन्न करण्यासाठी म्हणाले की माझ्याखेरीज जो कुणी पुरुष या स्थानावर प्रवेश करील तो स्त्री होईल. राजा, तत ऊर्ध्वं वनं तद्वै पुरुषा वर्जयन्ति. तेव्हापासून पुरुष त्या स्थानामध्ये प्रवेश करीत नाहीत. आता सुद्युम्न स्त्री झाला होता, म्हणून तो स्त्री झालेल्या आपल्या सेवकांसह एका वनातून दुसऱ्या वनात याप्रमाणे फिरू लागला. त्याच वेळेला भगवान बुधाने आपल्या आश्रमाजवळच अनेक स्त्रियांसह एक सुंदर स्त्रीविहार करीत असलेली पाहून ती आपल्यालाच प्राप्त व्हावी अशी मनामध्ये इच्छा व्यक्त केली. आता चंद्रकुमार बुध आपला पती व्हावा असे त्या स्त्रीला सुद्धा वाटले. त्यानंतर बुधाला तिच्यापासून पुरुरवा नावाचा पुत्र झाला. अशा प्रकारे मनुपुत्र राजा सुद्युम्न स्त्री झाला. आम्ही असं ऐकलं आहे की त्याने त्या अवस्थेत आपले कुलपुरोहित वशिष्ठांचे स्मरण केले. आणि मग वशिष्ठांचे स्मरण केल्यावरती काय, आपला शिष्य सुद्युम्नाची ही दशा पाहून दयाळू वशिष्ठांना खूप वाईट वाटले. त्यांनी सुद्युम्नाला पुन्हा पुरुष बनविण्यासाठी भगवान महादेवांची आराधना केली. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागत, जन्म मृत्युजरा व्याधी पीडितं कर्मबंधनैः. प्रार्थना केली. वशिष्ठांनी भगवंताची आराधना केली. वशिष्ठांनी केलेली आराधना बघून तुष्टस्तस्मै स भगवान ऋषये प्रियमावहन. भगवान महादेव वशिष्ठांवर प्रसन्न झाले. परीक्षिता, त्यांनी त्याची इच्छा पूर्ण करीत व आपली वाणीही सत्य करीत वशिष्ठांना म्हणाले, मासं पुमांस भविता मासं स्त्री तव गोत्रजः. वशिष्ठा, तुमचा हा यजमान एक महिना पुरुष आणि एक महिना स्त्री राहील. या व्यवस्थेनुसार सुद्युम्नाने खुशाल पृथ्वीचे पालन करावे. वशिष्ठांच्या अनुग्रहाने या व्यवस्थेनुसार इच्छित पुरुषत्व मिळवून सुद्युम्न पृथ्वीचे पालन करू लागला. परंतु प्रजा त्याचा मान राखत नसे. उत्कल, गय आणि विमल असे त्याला 3 पुत्र झाले. परीक्षिता, ते सर्वजण दक्षिणेकडील राजे झाले. पुष्कळ दिवसानंतर वृद्धावस्था प्राप्त झाल्यावर प्रतिष्ठान नगरीचा अधिपती सुद्युम्न याने आपला पुत्र पुरुरवा याला राज्य दिलं आणि स्वतः तपश्चर्या करण्यासाठी तो वनामध्ये निघून गेला. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवं गतेथ सुद्युम्ने मनुर्वैवस्वतः सुते पुत्रकामस्तपस्तेपे यमुनायां शतं समाः.
राजा, अशा प्रकारे जेव्हा सुद्युम्न वनात गेला तेव्हा वैवस्वत मनूने पुत्रासाठी यमुनेच्या काठी 100 वर्षेपर्यंत तपश्चर्या केली. त्यानंतर त्याने संतान प्राप्तीसाठी सर्व शक्तिमान भगवान श्रीहरींची प्रार्थना केली आणि आपल्याच सारखे 10 पुत्र प्राप्त केले. त्यापैकी सर्वात मोठा इक्ष्वाकू होता. त्या मनून पुत्रांपैकी एकाचे नाव पृषध्र होते. त्याला गुरु वशिष्ठांनी गायीचे रक्षण करण्यासाठी नेमले. म्हणून तो रात्रीच्या वेळी अत्यंत सावधगिरीने वीरासनात बसून गायींचे रक्षण करीत होता. एक दिवस रात्री पाऊस पडत होता. त्यावेळेला गायीच्या गोठ्यात एक वाघ आला. त्याला भिवून झोपलेल्या गायी उठून उभ्या राहिल्या. त्या गोशाळेमध्ये इकडे तिकडे धावू लागल्या. बलवान वाघाने एका गायीला पकडले. ती अत्यंत भयभीत होऊन हंबरू लागली. तिचा तो आक्रोश पाहून पृषध्र गायीजवळ धावत गेला. रात्रीची वेळ आणि त्यात ढगांनी आच्छादल्यामुळे तारेसुद्धा दिसत नव्हते. त्याने हातात तलवार घेऊन अजाणतेपणेच वाघ समजून वेगाने गायीचे शिर उडवले. तलवारीच्या टोकाने वाघाचा सुद्धा कान तुटला. रस्त्यात रक्त गळत असलेल्या अवस्थेत तो अत्यंत गंभीर होऊन तिथून निघून गेला. शत्रुदमन पृषध्राला वाटलं वाघ मेला, परंतु सकाळी त्याने जेव्हा गाईलाच मारलेलं पाहिलं तेव्हा त्याला अत्यंत दुःख झालं. राजा, तंशशापकुलाचार्य कृतागसमकामतः नक्षत्रबंधो क्षुद्रस्त्वं कर्मणा भविता मनुः. पृषध्राने जाणून बुजून जरी अपराध केला नव्हता तरीसुद्धा कुलपुरोहित वशिष्ठांनी त्याला शाप दिला की या कर्मामुळे तू क्षत्रिय राहणार नाहीस, तू क्षुद्र होशील. हा शाप ऐकला, रडायला लागला. पृषध्राने हात जोडले, क्षमा मागितली. गुरुदेवांचा शाप पृषध्राने हात जोडून स्वीकारला. यानंतर त्याने मुनींना प्रिय असणारे नैष्ठिक ब्रह्मचर्य व्रत धारण केले. आणि पुढे काय झालं उद्याच्या चरित्रामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.